तर मस्तपैकी कर सुरू आहे आमची. तर छानपैकी असं बघा चिकन बनविलेलं आहे. सुंदरपैकी असं चिकन बनविलेलं आहे, चुलीवर बनविलंय असं. तर छानपैकी असं चुलीवर बनविलेलं आहे. आणि इकडचं बघा एवढं निसर्गरम्य वातावरण आहे ना, खूप छान वातावरण आहे. ढग कसे दिसत आहेत मस्तपैकी असे. इकडं खूप दूर कारखाना आहे, खताचा कारखाना आहे तिकडं खूप दूर आहे पण तो छानपैकी इथं असं वडाचं झाड आहे मस्तपैकी बघा कावळावरी काव काव करत आहे. तर बसलाय झाडावरती, त्याला खायचं आहे काहीतरी, तो ओरडत आहे. तर छानपैकी असं आम्ही मक्काचे कणस भाजून खाल्ली इथं मस्तपैकी. मका वगैरे का इथंच मका आहे छानपैकी अशी मका, इथली मकाचे कणस तोडले आम्ही. मकाचे कणस तोडून ना लगेच आम्ही इथं भाजले. कणस भाजून खाल्ले छानपैकी असे. आणि नंतर आम्ही चिकन बनविलेलं आहे. तर चिकनला काही फोडणी वगैरे दिलेली नाही, त्यात फक्त काळं तिखट टाकलेलं आहे घरचं, एक मसाल पोडी टाकलेली आहे मसाल्याची, आणि हळद आणि मीठ, थोडासा लसूण वाटून आणला होता ती टाकलेला आहे. तेल बिल वगैरे काही फोडणी ही काही दिलेली नाही आम्ही, तसंच केलेलं आहे. तसंच शिजविलं पूर्ण सामान टाकून. घरून तेल आणायचं म्हणलं ना तर काय होईल, सांड आलं या गाडीमध्ये घेऊन येताना, त्यामुळे आणलं नाही. तर असं हिरवगार सगळीकडं वातावरण आहे.
असं वातावरण कोणाकोणाला आवडतं असलं मस्तपैकी बघा. एवढं वारं तर छान सुटलंय ना, खूप छान सुटलंय असं. गरमी वगैरे काही नाही इकडं. हा इथं देव एक आहे बघा, हा मुस्लिमांचा देव, मुस्लिम समाजांचा आहे देव तो. आणि आम्ही इकडं बसलेलो आहोत असं छानपैकी. इकडे आहे हे आंब्याचा बाग आहे हा, आणि हे चिंचाकडीनं लावलेले आहे चिंचेचे झाड. हा आहे आंब्याचा बाग. आणि त्यामध्येच त्यामध्येच मकाचे कणस, मक मका टाकलेली आहे. तर हे मका ना आणि कडनं बघा हे लावलेलं आहे, साडी लावलेल्या आहे साड्या. कडनं साड्या ह्याच्यासाठी लावल्या आहेत की डुकरं फार त्रास द्यायले, डुकरं मध्ये जाऊन ना कणस खायले, सगळे दाट पाडायले, दाट पाडू पाडू कणस खायले. त्यामुळं काय केलेलं आहे तर ही अशा साड्या लावलेल्या आहेत जाऊ नये म्हणून. पण तरी पण ह्या साड्यामधून पण गेलेच डुकरं आणि जाऊन सगळा नासधूस केलेला आहे मध्ये. सगळे खाली धाट पाडू पाडू तोंडाने असं पाडू पाडू ना कणस खाल्ले तर काढू काढू. तर किती पण असं लावायला साड्या वगैरे काय पण लावलं ना तरी पण डुकरं काही थांबत नाहीत. रात्रीच्या येऊन सगळा धिंगाणाच करून जायले. तर आम्ही जे जे उभे दाट आहेत ना त्या दाटाचा आम्ही मस्तपैकी असे कणस घेऊन येऊन कणस भाजलेले आहेत, भाजून मस्तपैकी असे खाल्लेले आहेत. खाल्ल्यानंतर आम्ही भाजी बनविलेली आहे, बिगर तेलाची भाजी. तर छानपैकी अशी भाजी आपली आता बंद झालेली आहे. तर मी तुम्हाला ना जरा उठून थोडंसं इकडचं वातावरण दाखवते कसं आहे ते. खूप छान वातावरण आहे हो का. इकडं शेती आहे, सूर्यफूल मस्तपैकी आलेला आहे बघा, सुंदरपैकी असं मयो दिसला नाही. तर सुंदरपैकी ना असं भाजी बघा, मी जास्त बनवलेली नाही, थोडीच बनवली आहे. दिसली का?
इकडं चिकूचं झाड आहे बघा, हे मस्तपैकी चिकू लागलेले आहेत. इकडं सगळा डोंगराळ भाग आहे बघा, सगळे डोंगर डोंगर आहेत इकडं. आणि इकडं खूप डोंगर उंच होते बघा, तर पूर्ण जेसीबीनं मुरुम काढून नेल्यामुळं ना खड्डे खड्डे झालेले आहेत इकडं. तर असा उंचवट्यावर आपली शेती आहे छानपैकी. बघा इकडलं वातावरण असं, हे पूर्ण कडेला चिंचेचे झाड लावलेले आहेत मस्तपैकी असे. एक लाईनच आहे चिंचेच्या झाडाची, पूर्ण चौकोन आहेत. आणि इकडून पण लाईन आहे चिंचेच्या झाडाची. तर छानपैकी असं छानपैकी अशी शेती बघा आलेली आहे मस्तपैकी हिरवीगार अशी, सगळीकडून हिरवगार दिसते. ढग बघा इकडून कसे दिसतायत ते, पांढरे शुभ्र दिसायले. तर आज एकदम वातावरण म्हणजे पावसाचं असं नाहीच, एकदम स्वच्छ स्वच्छ वातावरण दिसाले. कुठं ढग नाही, आभाळ नाही किंवा पावसाचा काही नाही असं. तर खूप छानपैकी आज दिसत आहे. तर इकडं सूर्य सूर्यफूल सोयाबीनमध्ये टाकलेलं आहे इकडं, तर ते पण आलेलं आहे बघा छानपैकी असं. छानपैकी अशी शेती आहे आपली. कुराटे आहेत जाळण्यासाठी आणल्या होत्या. तर हे जाळून आम्ही ना भाजी बनवलेली आहे. भाजी बनवून नंतर चिकनची भाजी बन चिकनची भाजी बनवली आहे अगोदर.
आणि नंतर कणसं पण भाजलेले आहेत. अगोदर पण भाजून खाल्ले होते कणसं आणि नंतर पण भाजलेले आहेत. तर सुंदरपैकी असं आपलं आज जेवण होणार आहे मस्तपैकी. तर कसा वाटला व्हिडिओ, तुम्हाला आवडला का? आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.